माझ्या <clears throat> पारखे परिवाराच्या वतीने आभार मानतो. तर आभार मानायचं कारण असं आहे की आम्ही काल रात्री 3 वाजेपर्यंत सगळे आमचे युवा सहकारी बसलेलो. नियोजन चाललेलं का ती उद्याच्या आजच्या रॅलीचं. तर अरे सकाळी परत उठून सगळ्यांचं नियोजन केलं, किती बाईक येतील, झेंड्यांचं नियोजन असेल, काय काय परमिशन असेल. परमिशन घेण्यासाठी माझा ऋषी असेल, साहिल असेल, विनायक भगत असेल, किशोरभाऊ असेल, हे दोघंजण सकाळीच जाऊन परमिशन काढून आणले. त्यानंतर सर मला अक्षरशः म्हणजे मला काय बोलायचे शब्द नाहीत, कारण की 2:30 वाजता रॅली चालू झाली आणि आता वाजले जवळजवळ 8, 8:15. एका पण पोराने माझ्याकडून ना पेट्रोलसाठी पैसे मागितले ना जेवणासाठी काय पैसे मागितले. याचा मला अभिमान आहे की मी काय कमवलं तसं हे कमवलं. तर वाईट एवढंच वाटते, माझे वडील मितभाषी आहे. सर, आम्ही काय वाईट नाही केलं या गटासाठी. ते गणपती उत्सव असतील, नवरात्र उत्सव असतील, एखादा चुकीचं आहे सर, याच्या अगोदर कधी आम्ही काय त्याच्यावर टीकेला उत्तर आज नाही देणार, पण येणाऱ्या 9 तारखेला नक्कीच मतदानाच्या याच्यातून दाखवून देणार. मला आज बोलायचं नव्हतं, पण माझे वडील त्या गोष्टी काही बोलत नाही. जे पण आमचे आरोप झालेत, मी ते विथ पेपर त्याच्यावर थोरात साहेब सांगतीलच, पण विथ पेपर जे 9 तारखेला आहे मी दाखवून देईल सगळ्यांना. राहिला विषय सर, मला या गटाने 9 वर्ष खूप सांभाळले. सुखदुःखात माझे वडील आता इलेक्शन आले म्हणून कधी कोणा दसकऱ्या जातील असं नाही. त्या बिचाऱ्याचं आमच्यासाठी तो दैव आहे, त्यांनी आमच्यासाठी केले, पण त्यांच्यावर टीका होते ते मला सहन नाही होत. आम्हाला सर, आम्हाला पक्षातून संपवण्याचा प्रयत्न करत होते, आम्हाला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत होते. आम्हाला तिकीट न देण्यासाठी काय काय करता येईल त्यासाठी मला दडपण आणत होते सर. पण आमच्या सगळ्या युवकांचं इच्छा होती की आपण लढलोच पाहिजे. त्याच उद्देशाने आम्ही इलेक्शन सामोरं गेलो. एक महिन्याला सगळे माझे युवा सहकारी असतील, माझ्या माता भगिनी असतील, सगळ्यांनी आम्हाला खरंच घरचे सगळे कामं सोडून आमच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहिले. मी सगळ्यांचं एक मी पारखे परिवाराचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सर, <clears throat> तुम्हाला माहिती नसेल, आम्हाला आपल्याला जे तिकीट भेटलेत ते फक्त आणि फक्त थोरात साहेब इथे, थोरात साहेबांमुळे आपल्याला इथे आज तिकीट भेटले.
नाहीतर या तालुक्यातून बाळासाहेब ठाकरेंचे विचाराचा पक्ष, उद्धवसाहेब ठाकरेच्या विचारांचा पक्ष आणि आदित्य साहेबांचा विचाराचा पक्ष इथं राहिलाच नसता. एक पण उमेदवार इथं आपल्याला भेटला नसतं. फक्त आणि फक्त थोरात साहेब असतील, सचिन भाऊ असेल, यांच्यामुळे आपल्याला ही सीट भेटली. खऱ्या अर्थानं दुसऱ्यांचा मी आभार मानायचं ठरलं, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, खासदार अमोलदादा कोल्हे साहेब असेल, मी यांचं खरंच आभार मानतो. कारण की अख्ख्या महाराष्ट्रात अशी युती नाही झाली, ती फक्त आपल्या गटासाठी अतुल शेठ आणि खासदार अमोल कोल्हे साहेबांनी इथं युती करून दाखवली. याचं श्रेय मी सचिन भाऊ असेल, बबनराव थोरात साहेब असतील आणि दिलीप दादा असतील, सगळ्यांचा मी <clears throat> आभार मानतो. <clears throat> मला आता फोन आले, अरे विकी, ती सगळ्या पोरांना लवकर घरी पाठव. आता 2 दिवस काय हालचाली होतात ते सगळ्यांना आपल्या ज्ञात आहे. पण थोडंसं मी तुम्हाला सांगतो, इथं जवळजवळ 4000 युवा पिढी आपल्या आज रॅलीत होती. ना भूतो ना भविष्य अशी रॅली, बाईक रॅली आतापर्यंत झाली नाही. रॅलीचा उद्देश काढण्याचा एकच तत्व होतं की आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा गेल्यानंतर आपण ते आपल्याला शॉकिंगच होतं. आपण प्रचार थांबवलेला, आपल्या गटात अतुल शेठचा दौरा होता, तो आपण कॅन्सल केला. त्याच्यानंतर अतुल शेठच्या आदेशाप्रमाणे आपण गाड्यां ते सगळं बंद केलं. प्रचाराचे गाणी असतील, काय असतील, आपल्याला लोकांपर्यंत पोचायचं आहे या उद्देशाने मी काल अतुल शेठला फोन केला. अतुल शेठने कसलाच विचार नाही केला, पण अतुल शेठ बोलले की फक्त गाड्यांचे गाण्या बिण्या काय वाजवू नको, तू रॅली घे, काढून घे. अतुल शेठचा भक्कम पाठिंबा आपल्या पारखे परिवाराच्या पाठीमागे आहे. मी अतुल शेठचे खरंच आयुष्यभर ऋणी राहील, कारण की ज्या माणसाला म्हणजे आमच्या वडिलांना तिकीट नाकारत होते त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे अतुल शेठ उभे राहिले. त्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो की अतुल शेठसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जाता आता एकच सांगतो, मी 9 वर्षात काय कमवलं ते तुमचं प्रेम कमवले. माझ्याकडून कधी काही चुकी झाली असेल, आमच्या वडिलांकडून काही चुकी झाली असेल, तुम्ही सगळे आम्हाला माफ करा. पण मी कधी पैसे कमवलं राजकारणात आलो नाही. माझी मुलगी 3 वर्षाची, माझ्या भावाची मुलं दोन आहेत. बाई खोटं वाटेल, मी माता महाकालीची शपथ घेऊन सांगतो, आम्ही 1 रुपया राजकारणातून कमवलं नाही आहे, आमच्या एफड्या नाही आहेत. जे पण आम्ही कमवले, जे पण होतं, आम्ही या समाजासाठी, या गटासाठी दिलेलं आहे. आम्ही काय तुम्हाला किती पण इन्क्वायरी करायची असेल, पण आम्ही एक पण पैसा राजकारणातून कमवलो नाही, कमवणार पण नाही. आणि खऱ्या अर्थाने मी माझ्या आदिवासी समाजाच्या सर्व तरुण पिढ्यांना मी आभार मानतो, कारण की सर कधीच हे समाज हे माझा शब्द कधी पाडून दिला नाही. ज्यांनी माझ्यासाठी एवढं प्रयत्न केलं, आज जास्तीत जास्त 50 ते 60% लोक आदिवासी समाज आपल्या रॅलीत होते. ते बिचारे शांत असतात, कधी कोणाला काय बोलत नाही. पण राजकारण आल्यावर सगळे पक्षाचे लोक जातात, त्यांना आमिष दाखवतात. पण मी या समाजाला 9 वर्ष सांभाळले, त्यांनी मला 9 वर्ष समजून घेतले, याचीच मला एक जाणीव आहे. याच्या पुढे देखील मी त्यांचा शब्द कधी पाडून देणार नाही. आणि एवढंच मी सांगतो, आता परवा मतदान आहे, सगळ्यांनी माझे वडील असेल गुलाब विठ्ठल पारखे किंवा आमचे पंचायत समितीचे उमेदवार अमित डोलेजी असतील आणि सावरगाव गणाचे उमेदवार माधुशेठ बाळसाहेब असेल, सगळ्यांच्या देवाच्या कृपेने तिघांचे पण अनुक्रमांक 2 नंबर आले. सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, परत मला भाषण करायची संधी तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही मला परवा तुमच्या आशीर्वादाच्या रूपाने आमच्या तिन्ही उमेदवारांना 2 नंबर पुढील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. आपली निशाणी आहे मशाल. सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो, 9 वर्ष सांभाळले, फक्त 2 दिवस सांभाळा, पुढचे 5 वर्ष मी तुमच्या सोबत आहे, सुखदुःखात आहे. एवढं एक सगळ्यांना पोहोचवा. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विके भाऊ, अतिशय चांगल्या प्रकारे.